नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Bhagat, Nick Bhagat and Farms या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हा जो व्हिडिओ बघतोय हा रामभाऊ शंकर चव्हाण ह्यांचं मेंढपाळ आहे. बारामतीमध्ये सांगवी हे गाव आहे, तिथे आपण जस्ट जात होतो तर रामभाऊ सर दिसले. तर छोटासा त्यांचा व्हिडिओ घेतला आहे. त्यांनी खूप कमी शब्दांमध्ये चांगली माहिती दिली आहे. पाऊस पण होता, त्यामुळे जास्त प्रश्न विचारता आले नाहीत. तुमचं नाव सांगा ना बाबा.
रामभाऊ शंकर चव्हाण.
अच्छा, राहणार?
सांगवी.
अच्छा, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
पुणे.
हे आपण जे मेंढरं चरवतोय तर याचं नियोजन कसं करता तुम्ही?
हां. निवेदन हे काय, असं सकाळची सोडायची, चारायची, कोंडायची आणि
हां, या की इकडे पाऊस लागतो, या साईडला या.
लसीकरण करायचं.
लसीकरण कसं करताय?
लसीकरण करतो, काय जर तोंडाला मवा आला त्याचं लसीकरण, एटीचे, पीपीआर असलं करतो.
हां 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 बर. हां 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 वार्षिक लसीकरण करता तुम्ही?
वार्षिक.
मग हे किती आहेत सध्या आपली टोटल?
100 आहेत.
100 आहे ते.
100 आहेत.
अच्छा, मग ह्याचं विक्रीचं नियोजन कसं करताय?
आणि विक्रीचं जाग्यावर नेतात मला.
हां, जागेवरून माल नेताय, तुम्हाला मार्केटला जायला लागत नाही विक्रीला.
जाग्यावर नेतात. हो. नाही नाही नाही.
तरी एक वार्षिक उलाढाल किती असेल अंदाजे?
वार्षिक साधारण 5-6 लाखाचं आहेच.
5-6 लाखाचा उत्पन्न होतंय वर्षाला.
हा, हा.
पण हे असं काही आता नवीन या वर्षात बंदिस्त शेळीपालन ह्या सगळ्या गोष्टींना जास्त प्राधान्य दिलं जात आहे, तर तुम्ही पारंपरिकपणे हे चरवताय, तर ह्याच्यातून काय तोटा फायदा काय?
हम्म. तोटा फायदा म्हणजे मरझड आहेच ना त्याला.
मरझड आहेच, ते कशामुळे होत आहे?
आहेच. मरझड हे काय रामा असे पाऊस आला त्याच्याने आजारी पडत्यात, अशाने होत.
हां, बर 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 बर. हां हां हां. म्हणजे 100 मेंढ्या आहेत टोटल.
हम्म.
आणि नर किती आहेत ह्यांच्या मागं?
आता नर दोन आहेत.
2 आहेत.
दोन आहेत.
जर कुणाला ह्या घ्यायच्या असतील मेंढ्या, ह्या गावरानच बोलता ह्याला तुम्ही का कसं काय?
हा. हो, गावरानच. हा, गावरानच.
गावरानच आहे ना? जर कुणाला सुरुवात करायची असेल बंदिस्तमध्ये हे टिकू शकतं का?
हा, ठीक की.
टिकतात का? बंदिस्त जर करायचं असेल तर कितीपासून सुरुवात केली पाहिजे?
हा, ठीक आहे, आपल्या ह्याच्यावर आहे. म्हणजे बाबा आपल्या 10 कॅपॅसिटी ह्याच्यावर 10 म्हणा, 20 म्हणा, ह्याच्यावर मग वाढवतो वाढवत जायचं.
आपली जेवढी कॅपॅसिटी असेल त्या हिशोबाने. हां हां हां. 10-20ने सुरुवात करू शकतो.
हा,
पण 10-20ने सुरुवात केल्यावर त्याचा ते खर्च जुळेल का त्यांना?
तर ते जुळतो ना खर्च.
चारा नियोजन ते सगळं.
हो, सगळं ते.
आता ह्याच्यात तुम्हाला चरायला तुम्ही घेऊन जाताय, तर परत घरी गेल्यावर परत काय चारा द्यायला लागतोय?
हो. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काही नाही.
काय नाही, घरचा चारा काय नाही. आता किती वेळ देता तुम्ही ह्याच्या मागं?
ह्याच्या मागं सकाळी 9 ते 6:30.
सकाळी 9 ते 6:30, म्हणजे ड्युटीच झाली की 9 ते 6ची.
ड्युटीच आहे ती. हो.
अच्छा.
हा.
आता मित्रांनो, आपण या मेंढ्या बघतोय, टोटल 100 मेंढ्या आहेत, जसं काकाने सांगितलं आपल्याला. आणि 100 मेंढ्या मागं किती नर बोलले काका तुम्ही?
दोन दोन.
दोन नर आहेत त्याच्या मागं. आणि कोकरू जे काय पिल्लं आहेत ती सगळी यांची जागेवरून विक्री होते, यांना कुठं मार्केटला जायला लागत नाही. बेसिक जे लसीकरण आहेत ते लसीकरण ते करतात वर्षाचे. पण छोटं मोठं तडजोड, मरतूक ही चालूच राहते.
हो, ते चालू.
पावसामुळं काय चरल्यामुळे काय रोग येतात त्याच्यामुळं. पण बाकी फिरती आता सध्या फिरस्ती भरपूर कमी झाले, कारण आपल्याला तेवढं जंगल तेवढं राहिलं नाही चरायला.
हां, कमी झाली. जंगल राहिलं नाही आता. जे कसं आहे, आपण कोकण भागाला जात नाही, आपली पडकी येते.
हां हां
जे एखाद्याची 500 असती ना, ती कोकणाला जाते.
हां, 500 जर असतील तर कोकणात जातात ते लोक.
कोकणाला जाते. हा.
तिकडं चरायला आपल्या इथं तेवढं हे नाही आहे,
नाही नाही, आपल्याकडे तिकडे मुबलक चरायला, आपल्याकडे नाही ना.
तेवढं मुबलक आहे. आपल्याकडं थोडं कमी आहे चरण्यासाठी.
हा, कमी आहे. हे आपलं म्हणजे कसं आहे, 100 जनावर एवढ्या टिकलीच पाहिजेत.
हम्म, हम्म. टिकलीच पाहिजे 100 जण. हम्म, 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 हम्म.
कुठला चॅनल आहे?
आमचा Nick Bhagat And Farms म्हणून चॅनल आहे. मित्रांनो, पाऊस पण चालू आहे आणि जाता जाता सर रस्त्यात भेटले. थोडीफार तुम्ही माहिती दिली आमच्या छोट्याशा चॅनलसाठी, तर आमच्या चॅनलतर्फे आभारी आहोत. आणि परत मी तुम्हाला मेंढ्यांचे व्हिडिओ दाखवतो. सरांच्या मेंढ्या आणि त्यांची वाईफ पण आहे सोबत काम करायला. आणि टोटल 100 आहेत. काका, परत एकदा तुमचं नाव सांगा ना.
रामभाऊ शंकर चव्हाण.
रामभाऊ शंकर चव्हाण. तर तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला आहे आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.